मुलांनो, पृथ्वीचे परिवलन आणि परिभ्रमण कसे होते, दिवस रात्र आणि ऋतू का होतात, लीप वर्ष म्हणजे काय, हे आपण मागील पाठात शिकलो. आपण या पाठात चंद्राच्या कला, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष याची माहिती घेऊया. चंद्राच्या कला. कला म्हणजे चंद्राचा आपल्याला दिसणाऱ्या भागाचा आकार होय. चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो, पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते. त्यामुळे पृथ्वीबरोबर चंद्रसुद्धा सूर्याभोवती परिभ्रमण करत असतो. चंद्राची भ्रमणकक्षा म्हणजे फिरण्याचा मार्ग आणि पृथ्वीची भ्रमणकक्षा म्हणजे पृथ्वीचा फिरण्याचा मार्ग एकमेकांना छेदतात. ते एकमेकांच्या मधून जातात. म्हणून सूर्य, चंद्र आणि पृथ्वी नेहमी एकाच सरळ रेषेत असतात असं नाही. पृथ्वीवरून चंद्राच्या पृष्ठभागाचा पृथ्वीकडील अर्धा भाग दिसतो, म्हणजेच आपल्याला चंद्राची नेहमी एकच बाजू दिसते. जेव्हा पृथ्वी सूर्याभोवतीची एक फेरी पूर्ण करते तेव्हा चंद्राचीही सूर्याभोवतीची एक फेरी पूर्ण होते. कृती 1. एका मुलीला चंद्र करूया, तिला एका जागी उभी करूया. दुसऱ्या मुलीला पृथ्वी करूया. चंद्राला स्वतःभोवती गोल फिरायला सांगूया. चंद्र म्हणून फिरणाऱ्या मुलीला चारही बाजूंच्या वस्तू दिसतात. त्याचवेळी मुलीचा चेहरा कायम पृथ्वी म्हणून उभ्या असलेल्या मुलीकडे राहतो. अशा प्रकारे चंद्र फिरतो. त्यामुळे आपल्याला नेहमी चंद्राची एकच बाजू दिसते. चंद्र स्वयंप्रकाशित नाही, म्हणजे चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही. मुलांनो, पौर्णिमा का होते, अमावस्या का होते, हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? मग ऐका तर. चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करत असतो. जेव्हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामधील कक्षेतून चंद्र फिरतो तेव्हा पृथ्वीवरून चंद्राच्या पृष्ठभागावर अंधार दिसतो. याचं कारण असं की तेव्हा चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीपासून दूर म्हणजे दुसऱ्या बाजूला असतो. याच तिथीला अमावस्या असं म्हणतात. पृथ्वी जेव्हा सूर्य आणि चंद्र यांच्या मध्ये असते तेव्हा चंद्राच्या पृथ्वीवरून दिसणाऱ्या पृष्ठभागावर पूर्ण प्रकाश असतो. त्याला पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी चंद्र गोलाकार ताटाप्रमाणे दिसतो. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडतो, त्यामुळे पृथ्वीवरून चंद्र प्रकाशित झाल्यासारखा दिसतो. पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा पृथ्वीकडील पूर्ण भाग आपल्याला दिसतो. अमावस्येच्या रात्री चंद्राचा कुठलाच भाग आपल्याला दिसत नाही. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. अमावस्येपासून पुन्हा पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग वाढत वाढत जातो. सूर्यप्रकाशामुळे चंद्राचा अर्धा भाग नेहमी प्रकाशित असतो आणि दुसऱ्या अर्ध्या भागावर नेहमी सावली असते. चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो, त्यावेळी पृथ्वीवरून त्याचा प्रकाशित भाग हळूहळू कमी कमी होत जाताना दिसतो. त्या आकारांना चंद्रकोर किंवा चंद्रकला म्हणतात. दररोज चंद्राची कोर कमी होत 15 दिवसांनी चंद्राचा पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसेनासा होतो. या दिवसाला अमावस्या म्हणतात. अमावस्येनंतर चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जातो. दररोज चंद्राची कोर वाढत जाते. 15 दिवसांनी चंद्र पूर्ण प्रकाशित दिसतो. त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. चांद्रमास आणि तिथी. चांद्रमास म्हणजे चंद्रकलांप्रमाणे होणारा महिना. तिथी म्हणजे त्या कलांवरून दिवसाची असलेली नावे. आपली मराठी दिनदर्शिका वाचून हे समजून घेऊया. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा कालावधी 15 दिवसांचा असतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा कालावधी सुद्धा 15 दिवसांचा असतो. प्रत्येक 15 दिवसांना मिळून पंधरवडा असं म्हणतात. या पंधरवड्यात चंद्राच्या विविध कला दिसतात. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्रकला लहान आकारापासून सुरू होऊन वाढत जातात. पौर्णिमेला चंद्र पूर्ण गोलाकार दिसतो. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्रकला लहान लहान होत जातात.
अमावस्येला चंद्र अजिबात दिसत नाही. अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत जायला चंद्राला 14 किंवा 15 दिवस लागतात. या पंधरवड्याला शुक्ल पक्ष किंवा शुद्ध पक्ष असं म्हणतात. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या स्थितीत यायला चंद्राला आणखी 14 किंवा 15 दिवस लागतात. या पंधरवड्याला कृष्ण पक्ष किंवा वद्य पक्ष असं म्हणतात. एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या काळाला चांद्रमास म्हणतात. हा कालावधी साधारण 28 ते 30 दिवसांचा असतो. चांद्रमासातील प्रत्येक दिवसाला तिथी असे म्हणतात. आपण काय शिकलो? पृथ्वीबरोबर चंद्रसुद्धा सूर्याभोवती परिभ्रमण करतो. चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही. पृथ्वीवरून दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाला चंद्रकला किंवा चंद्राच्या कला असे म्हणतात. चांद्रमास म्हणजे चंद्रकलांप्रमाणे होणारा महिना. तिथी म्हणजे त्या कलांवरून दिवसांची असलेली नावे. एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या काळाला चांद्रमास असं म्हणतात. हा कालावधी साधारण 28 ते 30 दिवसांचा असतो. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्रकला लहान आकारापासून सुरू होऊन वाढत वाढत जातात. पौर्णिमेला चंद्र पूर्ण गोलाकार दिसतो. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्रकला लहान लहान होत जातात. अमावस्येला चंद्र अजिबात दिसत नाही. स्वाध्याय, जोड्या जुळवा. अगट अमावस्या ते पौर्णिमा. अमावस्येच्या रात्री चंद्राचा, पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा, पौर्णिमा ते अमावस्या. बगट कृष्ण पक्ष पृथ्वीकडील पूर्ण भाग आपल्याला दिसतो. शुक्ल पक्ष कुठलाच भाग आपल्याला दिसत नाही. व्याख्या लिहा. चांद्रमास आणि तिथी.